शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आजचा आपला विषय असणार आहे जे आपण रासायनिक खत आपल्या जमिनीमध्ये टाकतोय, ऊस पिकासाठी म्हणून टाकतोय, त्याची कार्यक्षमता आपल्याला चांगल्या पद्धतीने जर वाढवायची असेल तर आपल्याला कोणकोणत्या पद्धतीचे प्रयोग करता येऊ शकतात. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे विषारी घटक असतात, ते आपल्या पिकावरती किंवा मुळ्यांच्यावरती कशा पद्धतीनं परिणाम करत असतात आणि जे शेतकऱ्यांचं व्यवस्थापन असतं आहे त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीच्या चुकीच्या ज्या काही सिस्टीम आपण ॲप्लाय करत असतो आहे त्याच्या संदर्भामध्ये आज चर्चा करणार आहे. पहिल्यांदा आपण समजून घेऊ की रासायनिक खतांचं व्यवस्थापन आपण आपल्या मातीमध्ये करत असतेवेळी त्या खतांची कार्यक्षमता आपल्याला जर वाढवायची असेल, माझ्या पिकानं ते मोठ्या प्रमाणात जमिनीतून अन्नद्रव्य अपटेक केलं पाहिजेत आणि त्याचं कुठंतरी रूपांतर आपल्याला टनेजमध्ये चांगल्या पद्धतीने झालं पाहिजेत, हा एक उद्देश ठेवून आपल्याला शेतकरी मित्रांनो काम करावं लागणार आहे. आपण जसंच्या तसं रासायनिक खत आणायचं, तेच बांधावरती मिक्स करायचं आणि आपल्या प्लॉटमध्ये टाकून द्यायचं, ह्या पद्धती आपल्याला भविष्यामध्ये बंद कराव्या लागणार आहेत. कारण ह्या रासायनिक खतांचे दर भरमसाठ वाढलेले आहेत. ज्यावेळी हे दर वाढत असतात त्यावेळी त्या पिकावरती किंवा त्या पिकाकडून आपल्याला टनेज हे थोडंसं कमी मिळत असतं. ह्याच्या पाठीमागची कारणं जर बघितली, रासायनिक खतांचं जे काय स्वस्त जे काय रासायनिक खत आपल्याला मिळतं आहे ते आपण मोठ्या प्रमाणात टाकतो आहे आणि जे पिकाला गरज आहे ते अन्नद्रव्य महाग असल्यामुळं ते आपण कमी टाकण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याची कार्यक्षमता आपण टाकण्याची पद्धत आपली चुकीची असल्यामुळं आपल्याकडचं उत्पादन कमी येताना दिसतं आहे. शेतकरी मित्र, रासायनिक खत कमी वापरा, पण त्याची कार्यक्षमता जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं वाढवायची असेल, ते खत माझ्या जमिनीमध्ये ज्यावेळी सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण जमिनीमध्ये टाकतोय अशा वेळेला त्या खताची कार्यक्षमता आपल्याला जवळपास दुप्पट ते तीनपट करता येऊ शकते. म्हणजेच रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी आपल्याला एकतर ते बरोबर करायचं आहे आणि बरोबर करत असतेवेळी ते योग्य पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये गेलं पाहिजे, हा एक फॉर्म्युलेशन आपल्याला बनवावा लागतो आहे आणि त्या पद्धतीनं ते ॲप्लिकेशन द्यावं लागतं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर हे रासायनिक खतांचं व्यवस्थापन जे आहे तर बऱ्याच अंशाने चुकीच्या पद्धतीचं आहे किंवा त्या पद्धतीची गाईडलाईन ही शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळं रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन असतं आहे ते जवळपास चुकीच्या पद्धतीचं दिसतं आहे आणि ह्याचं एक टेक्निकल नॉलेज आपण ह्या ठिकाणी देतो आहे. ज्यावेळी आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतो आहे अशा वेळेला एकतर ते बेसल डोसच्या फॉर्ममध्ये टाकतो आहे, बाळभरणीच्या स्वरूपामध्ये टाकतो आहे किंवा मोठ्या भरणीच्या स्वरूपामध्ये आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतो आहे. ज्या ठिकाणी ड्रिप इरिगेशन सिस्टीम आहे त्या ठिकाणीसुद्धा रासायनिक खतांचं व्यवस्थापन जे असतं आहे ते आपण वॉटर सोल्युबल ग्रेडमधली जीही फर्टिलायझर मार्केटमध्ये उपलब्ध असतात ती आपण द्यायचा प्रयत्न करतो आहे. मग त्याबरोबर जे आपण 12-61-0 असेल, 0-52-34 असेल, 13-0-45 असेल, फॉस्फरिक ॲसिड असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, युरिया असेल, अमोनियम सल्फेट, ही जी काय वॉटर सोल्युबलमधली खतं असतात ह्याचा वापरसुद्धा कार्यक्षम पद्धतीनं आपण आपल्या प्लॉटमध्ये जर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं टनेज हे 100% मिळू शकतं आहे. मी बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की रासायनिक खत जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर त्याची कार्यक्षमता ही कमी होत जाते, कारण आपल्या जमिनीचे गुणधर्म जे काय असतात, मातीमध्ये जी खनिजे असतात, आपण जे रासायनिक खत टाकतोय त्याचं जमिनीमध्ये सॅच्युरेशन मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. सॅच्युरेशन म्हणजे साका होण्याचं जे प्रमाण असतं आहे, साका होण्याचं जे प्रमाण असतं आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत जातं आहे आणि हीच खतं आपल्याला पिकाकडून कमी उचल होताना दिसतात किंवा ती अपटेक कमी होताना दिसतात. ह्याच्यासाठी आपल्याला जे रासायनिक खत आपल्या जमिनीमध्ये टाकतोय ते चिलेशन करून टाकायचं आहे. आपण एक चिलेशन कल्चर बनवतोय शेतकरी मित्रो. सर्वसाधारण एक जून महिन्यापासून हे चिलेशन कल्चर मार्केटमध्ये आपल्याला मिळायला चालू होईल. हे चिलेशन कल्चर ज्यावेळी आपण वापरणार आहे त्याच्यासोबत रासायनिक खतांचं चिलेशन कशा पद्धतीने करायचं आणि आपल्याकडे एखादं सेंद्रिय खत असेल त्या सेंद्रिय खताबरोबर ह्याचं चिलेशन केलं तर अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. आणि हेच खत तुम्ही सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून एकतर ते बेसल डोसच्या फॉर्ममध्ये, एकतर ते बाळभरणीच्या स्वरूपामध्ये किंवा मोठ्या भरणीच्या स्वरूपामध्ये ज्यावेळी आपण सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जमिनीमध्ये टाकतोय अशा वेळेला ते खत तुमच्या पिकाकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात उचल होतं आहे, त्याचं रूपांतर टनेजमध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतं आहे. अशा पद्धतीच्या कन्सेप्ट्स आपण ह्यामध्ये राबवत आहे. तर हे राबवत असतेवेळी शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजेत? आपल्याकडं 1 एकरचा जर प्लॉट असेल तर त्याच्यामध्ये आपल्याकडं वर्षभराच्या शेड्यूलमध्ये तुमच्याकडं एकतर ते गांडूळ खत असलं पाहिजेत, कंपोस्ट खत असलं पाहिजेत किंवा शेणखत असलं पाहिजेत. शेणखत हे चांगल्या पद्धतीचं कुजलेलं असलं पाहिजेत. गांडूळ खत असेल तर त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण जे असेल ते 50% मेंटेन केलेलं असलं पाहिजेत आणि कंपोस्ट खत असेल ते कमीत कमी तुम्ही आणल्याच्या नंतर त्याच्यावरती थोडीशी प्रोसेस करून ते थोडंसं अजून डिकम्पोस्ट केलं पाहिजेत, जेणेकरून त्याच्यामध्ये जी ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात ती तुमच्या रासायनिक खताला योग्य पद्धतीनं चिलेट करत असतात. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण कोणतंही अन्नद्रव्य कोणत्याही सेंद्रिय खताबरोबर ज्यावेळी चिलेट करतोय त्यावेळेला ते खत तुमच्या रासायनिक खताला योग्य पद्धतीनं चिलेट करत असतं आहे. आणि अजून ह्याच्यामध्ये जे आपण सेंद्रिय खत वापरतोय त्याच्यामध्ये जर आपण आपल्याकडचं जे काय चिलेशन कल्चर आहे त्याचा जर वापर केला तर अजून त्याच्यामध्ये जी ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात ती ऑर्गॅनिक ॲसिड्स त्या रासायनिक खताला अजून चांगल्या पद्धतीने चिलेट करतात आणि त्याचं चिलेशन झाल्यामुळं जमिनीमध्ये हे खत गेलं तर ते कोणत्याही खनिजाबरोबर रिॲक्ट होत नाही.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जमिनीमध्ये माझं रासायनिक खत गेल्याच्या नंतर ते कोणत्याही खनिजाबरोबर अतिशय कमी पद्धतीनं रिॲक्ट होतं आहे आणि त्याचा एक जमिनीमध्ये भूद्रावण अशा पद्धतीचं तयार होतं आहे, ज्याला आपण सॉईल सोल्युशन म्हणतो आहे. हे सॉईल सोल्युशन जमिनीमध्ये अतिशय छान पद्धतीनं तयार होतं आहे आणि जे तयार झालेलं द्रावण असतं आहे ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात उचल होतं आहे. ही एक त्या जमिनीमधली एक सिस्टीम आहे. नॅचरल पद्धतीनं किंवा नैसर्गिक पद्धतीनं तुम्ही रासायनिक फॉर्म्युलेशनचं जे काय खत वापरताय त्याचं चिलेशन योग्य पद्धतीनं जर झालं तर अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट तुमच्या कोणत्याही पिकावरती, तुम्ही द्राक्ष बागायतीमध्ये काम करत असाल, डाळिंब बागायतीमध्ये काम करत असाल किंवा कोणत्याही भाजीपालावर्गीय जे पीक घेताय त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं रासायनिक खतांचं व्यवस्थापन जर केलं तर अजून चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे येऊ शकतात आणि ते पिकाकडून उचल झाल्यामुळं कोणतंही पीक तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे 100% देऊ शकतंय. अशा पद्धतीची ही एक रासायनिक खतांची एक सिस्टीम आहे. त्याचबरोबर जे आपण जमिनीमध्ये टॉक्झिसिटी म्हणतोय, विषारी पातळी तयार करण्यासाठी जे निर्माण होणारे घटक शेतकऱ्यांच्याकडून दिले जातात किंवा वापरले जातात त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी टेक्निकल माहिती असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळी शेतकरी मित्र आपण एक रोप लागण करतोय किंवा कांडी लागण करतोय, अशा वेळेला जमिनीमध्ये आपण वेगवेगळे बुरशीनाशक वापरतोय, कीटकनाशकं वापरतोय. हे जमिनीमध्ये वापरायचं असतंय का? तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपल्या जमिनीमध्ये पिकाकडून रूट झोन एरिया विकसित होत असतोय अशा वेळेला त्या पिकांच्यावरती कोणत्याही पद्धतीचा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजेत. त्याचबरोबर एखाद्या किडींचा त्याच्यावरती हल्ला झाला नाही पाहिजेत किंवा अटॅक झाला नाही पाहिजेत आणि तो जो रूट झोन एरिया असतो तो डॅमेज झाला नाही पाहिजेत. ह्याच्यासाठी आपण एखादं कीटकनाशक असेल, एखादं बुरशीनाशक असेल, हे वापरण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडून ही सूचना दिली जाते की अशा पद्धतीचं तुम्ही केमिकल फॉर्म्युलेशन वापरून त्याची एक ड्रिंचिंग घ्यायची आहे, आळवणी घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या टेक्निक्स वापरायला सांगितल्या जातात. ह्याच्यावरती जैविक फॉर्म्युलेशनमध्ये काही आपल्याला नियंत्रण करता येऊ शकतं आहे का, किंवा जैविक घटक हे जमिनीमध्ये वापरून बुरशीजन्य रोगांचा अटकाव आपल्याला कमी करता येऊ शकतो आहे का? शेतकरी मित्र, 100% आपल्याला ह्या ठिकाणी सांगतोय की जैविक पेस्टिसाइड्स ज्या आहेत, म्हणजेच जैविक बुरशीनाशक असतील, जैविक कीटकनाशकं असतील किंवा जे आपण सीड ट्रीटमेंट म्हणतोय, ही सुद्धा तुम्ही जैविक फॉर्म्युलेशनमध्ये अतिशय छान पद्धतीने करून ह्याचं रिप्लांटेशन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतोय. मग जमिनीमध्ये ज्यावेळी आपण हे जैविक बुरशीनाशक वापरायचं असतं, हे कोणतं वापरायचं असतं आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना थोडंसं मार्गदर्शन असणं किंवा त्याची एक टेक्निकल माहिती असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळी अशा पद्धतीचं बुरशीनाशक आपल्याला वापरायचं असतं आहे अशा वेळेला तुम्ही पहिलं पाणी ज्यावेळी देताय त्यावेळी कांडी लागण करताय किंवा रोप लागण करताय, दुसऱ्या पाण्याच्या वेळेला आपण ट्रायकोडर्मासारखा जो काय पेस्टिसाइड्स येतो आहे, जैविक पेस्टिसाइड्स येत आहे, त्याची 1 लिटर असेल किंवा त्याचं एक डेक्स्ट्रोज बेसमधला आपल्याला ट्रायकोडर्मा मिळतो आहे, त्या ट्रायकोडर्माचे तुम्ही एक अर्धा किलो पावडर घेऊन त्याची ड्रेंचिंगसुद्धा, त्याचं एक 200 लिटर पाणी तयार करायचं आणि त्याची ड्रेंचिंग जर घेतली तर 100% ज्याही बुरशीनाशकांचा आपण केमिकल बुरशीनाशकांचा वापर करत असतो आहे ते अजिबात वापरायची गरज लागत नाही. आणि जमिनीमध्ये जे विषारी जे काय बुरशीजन्य घटक असतात त्याचा समूळ नष्ट करण्यासाठी हा ट्रायकोडर्मा अतिशय छान पद्धतीने जमिनीमध्ये आपल्या काम करत असतो आहे. आणि तुमच्या ऊसाचा रूट झोन एरिया असतो आहे तो अतिशय छान पद्धतीनं डेव्हलप होतो आहे किंवा त्याला पांढऱ्या मुळ्या येण्यासाठी ही जमिनीमध्ये अतिशय छान पद्धतीने एक फेवरेबल कंडिशन जमिनीमध्ये तयार करत आहे आणि तुमचा रूट झोन एरिया चांगल्या पद्धतीने विकसित होतो आहे. शेतकरी मित्र, ज्यावेळी ह्या पिकाला पांढऱ्या मुळ्या सुटत असतात त्याच्यावरती एक सायटोकायनिन नावाचा घटक तयार होतो आहे, जे आपण ऑक्झिन्स वापरतो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे ऑक्झिन्स असतील, सायटोकायनिन असतील किंवा जिब्रेलिन्स असतील, हे ज्यावेळी आपण आपल्या पिकावरती वापरत असतोय अशा वेळेला त्या पिकांच्या रूटझोन एरियावरती सायटोकायनिन तयार होतो आहे. हेच तुम्ही जैविक फॉर्म्युलेशनमध्ये ट्रायकोडर्मा वापरला तर मुळांच्या सानिध्यामध्ये हा सायटोकायनिन प्रचंड मोठ्या प्रमाणात विकसित होतो आहे आणि हा विकसित झाल्यामुळं जमिनीमध्ये जे आपण अन्नद्रव्य चिलेट करून टाकलेलं आहे ते अन्नद्रव्य जमिनीमध्ये एक अशा पद्धतीचं भूद्रावण तयार करत आहे की ते पिकाकडून पांढऱ्या मुळ्या चांगल्या असल्यामुळं त्याच्यावरती सायटोकायनिनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात तयार झाल्यामुळं हे अन्नद्रव्य तुमच्या पिकाकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात उचल केलं जातं आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अशा पद्धतीने भेटतो आहे की टनेजमध्ये ते 100% कन्वर्ट करत जात आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या चुकीच्या पद्धती आहेत, आपण हे थोडंसं टेक्निकल बाबी बघितल्याच्या नंतर आपल्या चुकीच्या बाबी कोणकोणत्या पद्धतीच्या आहेत. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण कांडी लागण करतोय किंवा रोप लागण करतोय अशा वेळेला बऱ्याचशा गोष्टी आपण वापरत असतोय किंवा बऱ्याचशा गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करत असतोय. त्यामध्ये वेगवेगळ्या सिस्टीमच्या माध्यमातून हे तुम्हाला सांगितलं जातं आहे किंवा ते वापरण्यासाठी सातत्यानं ते रेकमेंडेशन केलं जातं आहे किंवा ते वापरलंच पाहिजेत अशा पद्धतीचा एक त्या सिस्टीमचा भाग येतो आहे की तुम्ही हे वापरलंच पाहिजेत. ज्यावेळी शेतकरी मित्र आपल्या पिकांच्यावरती कांडी कीड असेल, खोडकीड असेल किंवा एखादं पांढरी माशी असेल, लोकरी मावा असेल, अशा पद्धतीच्या सिस्टीम आपल्या प्लॉटमध्ये सातत्यानं जनरेट होत असतात किंवा त्या किडींच्या नियंत्रणासाठी तुम्हाला केमिकल पेस्टिसाइड्स वापरायला सांगितले जातात आणि त्या वापरणंसुद्धा खूप गरजेचं असतं आहे, जेणेकरून आपल्या रूट झोन एरियामध्ये अशा पद्धतीच्या ज्या चुकीच्या पद्धतीच्या ज्या आपण प्रॅक्टिसेस करत असतो आहे त्याचा परिणाम तुमच्या पानांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसतो आहे. ज्यावेळी आपण युरियासारखं फर्टिलायझर असतं आहे ते जर मोठ्या प्रमाणात वापरलं, एक एकरला हे सर्वसाधारण 30 ते 35 किलो ॲट अ टाईम कधीही तुम्ही ज्यावेळी त्या युरियाचा वापर करत असताय त्या युरियाच्या खताची कार्यक्षमता आपल्याला जर चांगल्या पद्धतीने द्यायची असेल तर हे सर्वसाधारण एक 30 ते 35 किलो ॲप्लिकेशन तुमच्या 1 एकरच्या प्लॉटमध्ये द्यायचं असेल तर ते दिलं पाहिजेत, त्या पद्धतीने दिलं पाहिजेत. ह्याच्यापेक्षा 1-2 बॅग शेतकरी म्हणजे हा युरियासारखा घटक जो आहे तो ज्यावेळी आपण आपल्या प्लॉटमध्ये देत असतोय त्यावेळेला त्या पिकाची कायिक वाढ जी म्हणतोय, कायिक वाढ म्हणजे नको असलेली जी वाढ असते ती झपाट्याने होते आणि त्याच्यावरती पानांच्यावरती जी आपल्याला कवळकी म्हणतोय किंवा जी एकदम गडदपणा पानावरती येतोय तो युरिया टाकल्याच्यामुळं ते नत्र मोठ्या प्रमाणात अपटेक करते आणि पिकावरती एक जी कायिक वाढ जी असते ती मोठ्या प्रमाणात राहत असते. आणि अशा वेळेला तुमच्या पिकावरती लोकरी माव्यासारखा प्रादुर्भाव किंवा कांडीकीड असेल, खोडकीड असेल किंवा पांढरी माशी जी आपल्याला रसशोषक जी आळी म्हणत असतोय ती मोठ्या प्रमाणात तयार होते आणि त्या पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. हे थोडंसं टाळायचं असेल तर युरियासारखं फर्टिलायझर जे आहे तुम्ही एका ॲप्लिकेशनच्या वेळी सर्वसाधारण एक 30 ते 35 किलो ह्याच्यापेक्षा ते जास्त वापरू नका. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे मगाशी मी जसं सांगितलं बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल हे अजिबात वापरू नका. त्याच्यासाठी जैविकमध्ये आपल्याला जैविक पेस्टिसाइड्स असतील किंवा जैविक फर्टिलायझर जे असतील, जीवाणू खतं असतील किंवा जैविक बुरशीनाशक असतील ह्याचा वापरसुद्धा तुम्ही योग्य पद्धतीने जर केला तर कोणत्याही कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा आपल्या जमिनीमध्ये वापर करावा लागत नाही. आणि केमिकल पेस्टिसाइडचा वापर केल्याच्यानंतर जमिनीमधल्या बॅक्टेरियांचा काउंट असेल, गांडुळांची संख्या असेल, नेमॅटोड असतील किंवा अनावश्यक ज्या बुरशी असतात त्या आपण मारून टाकत असतो, पण त्याचसोबत आपल्या आवश्यक बुरशीसुद्धा ज्या असतात जसं की आपण ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल, मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, होर्टिसिलियम असेल, अशा पद्धतीच्या ज्या बुरशी असतात त्या आपल्याला जतन करता आल्या पाहिजेत, त्याचं संवर्धन करता आलं पाहिजेत. आणि ते जे काय बुरशी जे आहेत, आवश्यक ज्या बुरशी आहेत त्याचासुद्धा विकास आपल्या जमिनीमध्ये झाला पाहिजेत आणि त्यांच्याकडून आपल्याला चांगल्या पद्धतीचा रूट झोन एरिया आपल्या जमिनीमध्ये विकसित करता येऊ शकतो आहे. अशा पद्धतीच्या फॅकल्टीसुद्धा आपल्याला जमिनीमध्ये वापरता आल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन करताय, बऱ्याच एपिसोडच्या माध्यमातून, जवळपास मी प्रत्येक एपिसोडच्या माध्यमातून हे सांगत आलेलो आहे की त्याच्यामध्ये जे आपण बेसल डोसच्या फॉर्ममध्ये जी खतं वापरताय ती चुकीच्या पद्धतीची वापरताय आणि ती वापरत असतेवेळी आपल्याला एक टेक्निकल माहिती पाहिजेत की ज्यावेळी आपण NPKचे पदार्थ टाकतोय, जसं की आपण संयुक्त फर्टिलायझरमध्ये 10-26-26, 12-32-16, 18-18-10, 24-24-0, muriate of potash plus DAP हे जसं तुम्ही एकत्र मिक्स करून टाकताय त्याच्यासोबत तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य पण घेताय, सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स पण घेताय. हे ज्यावेळी तुम्ही एकत्र मिक्स करताय आणि जसंच्या तसं तुम्ही ते मातीमध्ये टाकताय अशा वेळेला जमिनीमध्ये वेगवेगळ्या अभिक्रिया होत असतात आणि ह्या अभिक्रिया आपल्या जमिनीची विषारी पातळी निर्माण करण्यासाठी हे थोडंसं मटेरियल आपण जमिनीमध्ये टाकत असतो आणि त्याचा पिकावरती अनिष्ट अशा पद्धतीचा परिणाम होताना दिसतोय. तर तुम्ही जो बेसल डोस टाकताय किंवा बाळभरणीचा डोस असेल, मोठ्या भरणीचा डोस असेल, ज्यावेळी आपण आयुष्यामध्ये NPK वापरतोय त्यासोबत तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर अजिबात करायचा नाही. कारण प्रत्येक खतावरती धन आणि ऋण अशा पद्धतीचा अधिभार असतोय आणि तो ज्यावेळी एकत्र येतोय आणि त्याचं जमिनीमध्ये हे ॲप्लिकेशन गेल्याच्यानंतर हे खत एकत्र यायला चालू होतं आहे, त्याचा साकात जमिनीमध्ये तयार होतो आहे, ते खत सॅच्युरेशन फॉर्ममध्ये जातं आहे, कुलूपबंद अवस्थेमध्ये जातं आहे आणि ते पिकाला तुमच्या कधीच मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये जवळपास ते 80-85% जात आहे. ह्याचा सरळ अर्थ आहे जी खतं आपण टाकतोय ती चुकीच्या पद्धतीनं टाकतोय आणि जर आपल्याला योग्य पद्धतीनं किंवा योग्य ट्रॅक जर पकडायचा असेल किंवा योग्य मार्गावरती आपण जर यायचं असेल तर रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन असतं आहे ते आपल्याला चिलेशन करूनच वापरायचं आहे. भविष्यामध्ये एक वाक्य बोलतोय, रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी ते चिलेशन केल्याशिवाय तुम्ही जमिनीमध्ये वापरू नका. भविष्यामध्ये हे अशाच पद्धतीची खतं वापरायची आहेत आणि अशाच पद्धतीची खतं वापरत असतेवेळी माझ्याकडं कोणतं ना कोणतं सेंद्रिय खत असले पाहिजेत आणि अजून त्याच्यामध्ये जोड आपल्याला जर चांगल्या पद्धतीनं घ्यायची असेल तर आपण एक भविष्यामध्ये अगदी एक 2 ते 3 महिन्यामध्ये जूनच्या अखेरला हे सर्वसाधारण चिलेशन कल्चर बनवतो आहे. त्याचासुद्धा तुम्ही जर रासायनिक खतांचं चिलेशन करण्यासाठी जर त्याचा वापर केला तर 100% अशा पद्धतीच्या फॅकल्टी तुम्ही जर जमिनीमध्ये सातत्यानं जर वापरत गेला तर जमिनीची जी फर्टिलिटी म्हणतोय, जमिनीची जी उत्पादकता म्हणतोय किंवा जे चांगल्या पद्धतीचं उत्पादन येण्यासाठी जमिनीमध्ये एक अशा पद्धतीची फेवरेबल कंडिशन ते तयार करतं आहे की भविष्यामध्ये जमिनीची जी टॉक्झिसिटी जी असते, विषारी घटक जे निर्माण होण्यासाठी आपण जे चुकीच्या पद्धतीचं रासायनिक फॉर्म्युलेशन असेल, केमिकल पेस्टिसाइड्स, केमिकल बुरशीनाशक हे ज्यावेळी वापरतोय त्यावेळी जे निर्माण होणारे घटक असतात, विषारी घटक असतात, ते सुद्धा आपल्या जमिनीतून थोडे थोडे कमी व्हायला चालू होतील आणि एक पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये तुमच्या जमिनीची जी फर्टिलिटी असते, उत्पादनक्षम जी माती असते ती तयार करण्यासाठी हे अशा पद्धतीचं थोडंसं मटेरियल वापरणं आणि आपलं पिकाचं जे काय टनेजचं जे काय भाग येतो आहे किंवा आपलं उत्पादन 100% वाढलं पाहिजेत ह्याच्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्नशील असलं पाहिजेत आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या फॅकल्टी आपण तयार करतो आहे त्याचा वापर शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने तो आपल्या प्लॉटमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं पाहिजेत. ह्याच्यासाठी अशा पद्धतीच्या टेक्निक्स आपण वापरल्या पाहिजेत. शेतकरी मित्र, ह्या ज्या काय टेक्निकल व्हिडिओ देतो आहे, जे काय शास्त्रशुद्ध पद्धतीने जी काय माहिती दिली जाते त्याचा वापर आपल्याला 100% करायचा आहे. अशाच पद्धतीचं ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये आपण काम केलं तरच तुमचं उत्पादन वाढणार आहे, अन्यथा तुम्ही जसं अजूनपर्यंत पारंपरिक पद्धतीनं जी शेती करत चाललेलं आहे त्याच्यातून उत्पादन वाढण्याची शक्यता खूप कमी आहे. शेतकरी मित्र, आपल्याला उत्पादकता जर वाढवायची असेल तर अशाच पद्धतीच्या टेक्निक्स आपण वापरत गेलं पाहिजेत. महाराष्ट्रातला ऊस उत्पादक शेतकरी जो आहे तो 50-90% आसपास हा पाटपाण्यावरती काम करतोय आणि एक 8 ते 10% शेतकरी हा ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या माध्यमातून फर्टिगेशन करतोय आणि पाटपाण्याचा शेतकरी रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतेवेळी थोडंसं चुकीच्या पद्धतीचं त्याचं जे काय नियोजन असतं ते होत असतं आणि त्याचा परिणाम तुमच्या उत्पादनावरती दिसतोय.
त्याचमुळं अशाच पद्धतीचे जे काही टेक्निक्स आहेत त्याचा वापर करत चला आणि हे जे काय मी व्हिडिओ देतो आहे ते तुम्ही शेअर पण करायला मदत करायची आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत अशा पद्धतीच्या व्हिडिओज गेल्या पाहिजेत, त्यानं त्याचा अभ्यास केला पाहिजेत आणि रासायनिक खतांचं ज्यावेळी त्याचं शेड्यूल येतं आहे किंवा ते व्यवस्थापन करतो आहे अशा वेळेला त्यानं शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्याचा वापर केला पाहिजेत. अशासाठी हे जे काय व्हिडिओ देतो आहे ते शेअर करायचे आहेत. आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनेल सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.